जेव्हा आपल्यावर आहे ना वाईट वेळ येत असती तेव्हा आपण काय करतो, हे आपलं ते आपलं म्हणून हक्काने आपण त्या लोकांना फोन करतो, ये म्हणतो. पण त्या टायमाला ते लोक येत नाही. तर ठीक आहे, पण अशा लोकांना माफ करून टाका. आता माफ करून टाकायचं शिका, माफ करायला. आणि त्यांना thank यूसुद्धा बोला, कारण की ना त्या टायमाला जर ते लोक आपल्या मदतीला आले असते तर आपण या संकटातून बाहेर कसं आलो असतो, कसं लढलो असतो ना ते संकटाशी आपण. आणि आपल्याला कसे अनुभव झाले असते की हे आपण किती पण आपलं म्हणलं होतं आपण याला, पण या माणसाने आपल्याला त्या टायमाला दगा दिलेला आहे. तर म्हणून त्यांना thank you म्हणायचं की तू माझ्या मदतीला आला नाहीस, thank you. कारण तिथून तर आपण शिकलो ना, आणि आपल्याला कळलंसुद्धा कसं मात द्यायचं असतं संकटाला. आणि आपल्याला लोकंसुद्धा समजतात की कसे आहेत ते लोक. तर thank you बी म्हणा आणि माफ बी करा. फक्त विसरायचं काही नाही, जसं वागलाय ते विसरायचं नाही, जसं तसं वागायचं नाही. म्हणजे आपल्याला त्याच्या जेव्हा मदती करायचं वेळ आली ना आपल्याला मदत करायचं, त्याची त्यालाच लाज वाटली पाहिजे ना, करायचं. फक्त विसरू नका, अजिबात काही विसरू नका. माफ करायला शिका यार, माफ करायला शिका. Thank you बोलायला पण विसरू नका. नक्की फोन करा, thank you बोला. आणि जेव्हा समोर येईल ना तेव्हा सुद्धा thank you बोला. त्याला लाज वाटली पाहिजे त्या टायमाचं, त्याने जसं वागलं ना तसं त्याची लाज वाटली पाहिजे त्या माणसाला. मी तर हेच करते. बाय.